नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा एकदा आपलं श्रीकर सीड्स कंपनीतर्फे हार्दिक स्वागत करतो. तर जे श्रीकर सीड्स कंपनीचे जे प्रचलित काकडीमध्ये जे प्रचलित वाण आहे सोनिक, हे पांढऱ्या काकडीचे वाण आणि हिरव्या काकडीमध्ये त्रिशा वाण. एक गोंडखैरीला आज आपण आलेलो आहे तो फील्ड बघायला की त्यांनी शेतकऱ्यांनी तिथे दोन्ही प्लॉटसुद्धा त्रिशा आणि सोनिक या दोन्ही काकडीचे प्लॉट त्यांनी आपल्या शेतावरती तयार केलेले आहे. शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहे, तर आपण सविस्तर माहिती त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे की त्यांनी कशा प्रकारे मशागत करून त्यांनी याचेवाले विक्रमी उत्पादन मिळवलेले आहे. हो नमस्कार, तुमचं नाव सांगा.
शरद चोपडे, गोंडखैरी,
शरद चोपडे, राहणार गोंडखैरी, तालुका जिल्हा काय तो?
तालुका जिल्हा नागपूर.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
Nine zero double one nine six nine three four nine.
तर तुम्ही हे जे काकडीची जी शेती करत आहे, तर तुम्ही जवळपास किती वर्षापासून काकडी लावत असता आपल्या शेतामध्ये?
पाच सहा वर्षापासून लावत आहे.
पाच सहा वर्षापासून लावत आहे. तर ह्या ज्या पाच सहा वर्षामध्ये तर जवळपास तुम्ही ना प्रचलित जे काही व्हेरायटी असेल त्या भरपूरशा लावून चुकले असेल तुम्ही. आपल्याला नाव नाही घ्यायचं कुठल्या याचं, पण भरपूरशा तुम्ही लावून चुकले असेल. तर ती व्हेरायटी लावली आता आणि आता कुठली लावलेली आहे तुम्ही ना, कुठल्या कंपनीची व्हेरायटी इथे लावलेली आहे आपल्या प्लॉटला?
सोनिक आणि त्रिशा,
दोन लावल्या, श्रीकर कंपनीची सोनिक आणि त्रिशा दोन्ही लावलं.
श्रीकर कंपनी त्रिशा.
हां, तर मला एक अगोदर सांगा तुम्ही की आपली लागवड केव्हा झालेली आहे?
एक ऑक्टोबरला
एक ऑक्टोबरला आपली लागवड झालेली आहे. हे लागवड झाल्यापासून आपला हा प्लॉट किती दिवसामध्ये चालू झाला? दोन्ही हिरवीचा आणि पांढरीचा
चार दोन्ही सेम झाला, चाळीस ते एकेचाळीस दिवसांनी
चाळीस ते एक्केचाळीस दिवसामध्ये दोन्ही प्लॉट त्रिशा आणि सोनिकचा दोन्ही याचा चालू झाला जसं.
सुरू झाला.
आणि जो जो तोडाचा म्हणजे तोडा जो म्हटला आपण तो एक्केचाळीस चाळीस ते एक्केचाळीस दिवसामध्ये चालू झाला.
दिवशी चालू.
आणि जो तुम्हाला आजपर्यंत आपले किती तोडे झालेले आहे या प्लॉटचे?
या प्लॉटचे नऊ तोडे झाले कालपर्यंत.
कालपर्यंत नऊ तोडे झालेले आहे. तर एक जे तुम्ही बाकी अदर व्हेरायट्या लावल्या होत्या आणि हे जे सोनिक आणि त्रिशा लावली, तर तुम्ही त्रिशाचा तर हिरव्या काकडीचा तुमचं पहिल्यांदा प्रयोग आहे, म्हणजे ही पांढरी जे सोनिक काकडी लावली आहे तर कशी वाटली तुम्हाला इतर व्हेरायटीपेक्षा?
इतर व्हरायटीपेक्षा खूप छान आणि लांब सरळ आणि मालामध्ये उत्पन्न जास्त.
तसंच रोगराई जे व्हायरसचं प्रमाण म्हणतो आपण, करपा म्हणतो किंवा डावणी म्हणतो, तो कसा आता हिवाळा चालू आहे सध्या.
नाही नाही खूप कमी, खूप कमी.
आजची तारीख किती, पंचवीस,
हो, सव्वीस सव्वीस आहे
आजची आहे सव्वीस ऑक्टोबर नोव्हेंबर तारीख आहे आजची दोन हजार चोवीस.
नोव्हेंबर तारीख आहे.
तर आज एवढा थंडीचा मोसम असून सुद्धा काकडीचे तुम्ही नऊ तोडे घेतलेले आहे, तर तुम्हाला काय वाटते त्याच्याबद्दल? रोगराईसाठी म्हणजे प्र रोग प्रतिकारक्षम आहे का व्हेरायटी?
हो हो चांगली आहे. दिसत आहे ना तुम्हाला, आता पाहत असाल तुम्ही.
आता नाही, तुम्ही तुमचा एक अनुभव सांगा जसं.
हो आहे ना, मला वाटून सगळं
तर जे तुमच्या शेतामध्ये जसं आपण जो फील्ड प्रोग्राम केला होता शेतकऱ्यांना दाखवासाठी, तर त्यांचं म्हणणं काय पडलं जे शेतकरी इथे येऊन पाहून गेले त्यांना?
त्यांचे म्हणणं पडलं ना, हिवाळ्यामध्ये एवढे क्रॉप आणि एवढं सगळं असून ही व्हेरायटी चांगली आहे.
चांगली आहे. तर तुम्ही पुढल्या संतुष्ट आहे का तुम्ही या व्हेरायटीपासून?
हा,
तर पुढल्या वर्षी जर लावायची झाल्यास तुम्ही कुठली लावाल?
हीच लावा ना सोनिक आणि हिरवीमध्ये त्रिशा.
हां, आणि इतर जे शेतकरी तुमचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी बघत असेल तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
तर आपण संदेश देऊ ना त्यांना की बुवा तुम्ही हीच व्हेरायटी लावून करा, परचेस करा आणि लावा.
तर नमस्कार शरद भाऊ. तर आपण बघू शकता की शरद भाऊच्या सांगण्याप्रमाणे की जे ऑक्टोंबर एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला त्यांची लागवड झालेली होती, चाळीस दिवसांनी त्यांचा प्लॉट चालू झाला. आज सव्वीस नोव्हेंबर, तर आ तर आज त्यांचे नऊ तोडे कंप्लीट झालेले आहे. आणि आज नऊ तोडे कंप्लीट झाले असून सुद्धा पुढे जवळपास अजून किती तोडे घेऊ शकतो आपण?
अजून याचे प- होईल ना पाच सात तोडे होईल ना.
अजून एक पाच सहा तोडे, म्हणजे त्यांचा एक पंधरा तोड्यांचा एवढ्या हिवाळ्यामध्ये जसं टार्गेट राहील त्यांचं पंधरा तोड्याचं.
पंधरा तोड्याचा आहे.
आणि रेट वगैरे कसं मार्केटला उठाव वगैरे कसा राहतो?
खूप छान आहे आणि रेट सध्या आता तर पंचवीस रुपये चालू आहे आपल्याकडे.
पंचवीस रुपये किलो चालू आहे. असं म्हणजे जे इतर कंपनीच्या काकड्या येतात तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काही भावबाजीचा किंवा जो शेतकऱ्या जो आकर्षण आहे का काही याला?
आप हो हो आहे ना, एक दोन रुपयाचा फरक पण आहे आणि मला उठाव आपलं आधी होतो, त्यांचा नंतर होतो.
हां, जास्त आहे. तर म्हणजे आपण जे शेतकऱ्यांनी सांगितलं, शरद भाऊ चोपडे यांनी सांगितलं, तर बघू शकता आपण व्हेरायटीमध्ये सर्व गुणधर्म चांगले आहे. त्याला कांडोकांडी फळसुद्धा आहे, फ्रूट सेटिंगसुद्धा चांगली आहे, रोगराईला कमी बळी पडणारं वाहन आहे. आणि आजच्या जे आज नवीन टेक्निकल जे वापरून हे कंपनीने श्रीकर सीड्सने हे वाहन तयार केलेलं आहे, तर बाजारामध्ये आज कुठे पण ते उपलब्ध नाही आहे. तर माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की त्यांनी येणाऱ्या हंगामामध्ये जास्तीत जास्त श्रीकर सीड्स कंपनीची पांढरी काकडी सोनिक आणि हिरवी काकडी त्रिशा या काकडीची लागवड करून त्यांनी कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.